D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. स्मशानभूमीवरील जळत्या चितेवर अघोरी कृत्य, नागरिक भयभीत. मालेगाव येथील घटना. मालेगाव येथील संगमेश्वर येथे असलेल्या स्मशानभूमीतील जळत्या चितेवर फळ ठेवून त्याच्यावर निंबू, नागफणीचे खिडे टोचून ठेवल्याचे अघोरी कृत्य केल्याची घटना उघडकीस येताच मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाने घटनेच्या ठिकाणी धाव घेतली. याबाबत समजलेली हकीकत अशी: मालेगाव येथील कलेक्टर पट्ट्यातील जमुना बापू पाटील, वय 75, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. धार्मिक रीतिरिवाजानुसार त्यांच्यावर मालेगाव येथील संगमेश्वर स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आला. तिसऱ्या दिवशी परंपरेनुसार सकाळी 8 वाजता त्यांचे सर्व नातेवाईक राख सावरण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता सदर त्या चितेवर दुधी भोपळा सदृश फळ ठेवून त्यावर 5 ते 6 ठिकाणी नागफणीचे खिडे, लिंबू टोचून काहीतरी अघोरी प्रकार केल्याची घटना उघडकीस आली. आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या काही वस्तू आढळून आल्याने सदरचा प्रकार हा आधीही घडून गेलाय असे समजते. संगमेश्वर येथील स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावे, अघोरी कृत्य करणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी व मयत कुटुंबातील नातेवाईकांनी केली आहे. सदर प्रकार मयत नातलगाच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी समयसूचकता दाखवत घटनास्थळी धाव घेतली. मात्र या प्रकारामुळे मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली असून दिवसभर याच घटनेची चर्चा सुरू होती.